नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुण्यात थंडर्स लीग सीजन टू याचे जोरदार आयोजन करण्यात आले होते. कोंढव्यातील ए के एस ग्राउंडवर या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या कार्यक्रमाला राजेश सालेचा, अतुल जैन, अचल हिंगडिया अशा अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन धीर सोशल फाउंडेशन, नीना ओसवाल, ललित ओसवाल, पार्थ ओसवाल यांनी केले होते. यामध्ये पुरुष आणि महिला खेळाडूंसह दहा टीम सहभागी झाल्या होत्या. या थरारक सामन्यात पुरुष संघामध्ये माईटी मावेरिक्स बॉयची टीम प्रथम क्रमांकाने विजयी झाली, तर द्वितीय क्रमांकाने एच आर ओ रॉयल्स विजयी झाले. तसेच महिलांच्या संघामध्ये रायझिंग रॉयल यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर इलाईट वॉरियर्स यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. दोन दिवस चाललेल्या या सामन्यात समाजातील विविध मान्यवरांची उपस्थिती होती. या खेळातून मिळणारी रक्कम डोनेशन स्वरूपात एन जी ओला दान करण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. क्रिकेट स्पर्धेत दोन्ही दिवस चहापाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.